प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठवाड्यातील पाणी प्रश्न पेटल्यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. वैजापूर तालुक्यातील अनेक शेतकरी नांदूर मध्यमेश्वर धरणामध्ये जलसमाधी आंदोलनासाठी जात असताना येवला पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. आंदोलनकर्त्यांमध्ये अनेक स्त्री पुरुषांचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातील दारणा, भावली, मुकणे आणि भाम धरणातून निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर धरणामध्ये नगर आणि निफाड तालुक्यातील गावांसाठी पाण्याचे आवर्तन सोडण्यात आल्यामुळे या पाण्यातून आम्हाला उन्हाळी पाण्याचे आवर्तन मिळावे यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथील महिला आणि पुरुष तब्बल 150हून अधिक शेतकरी आक्रमक झालेत. उन्हाळी आवर्तनाची मागणी करूनही पाणी न सोडल्यामुळे नांदूर मध्यमेश्वर धरणातच जलसमाधी घेण्यासाठी निघालेल्या या महिला पुरुष शेतकऱ्यांना येवला लासलगाव पोलिसांनी येवला हद्दीतच ताब्यात घेतल्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर पाणी प्रश्न पेटल्याचं पाहायला मिळालंय. तर प्रशासनाला देखील मोठा पेच निर्माण झालाय. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.